मतदारांच्या सोयीसाठी रंगीत कार्पेटची व्यवस्था करण्यात येते. मतदान केंद्रावर विशेष सुविधा असणार आहे. मतदान केंद्रांवरील मतदान बूथ सहज आता शोधता येणार आहे. 10,000पेक्षा अधिक मतदार असलेल्या केंद्रावर सुविधा असणार आहेत. तर मतदान केंद्रावर गेल्यानंतर आपले मतदान बूथ शोधताना मतदारांचा गोंधळ होऊ नये यासाठी आता निवडणूक आयोगानं मतदारांसाठी रंगीत कार्पेट घालण्याचा निर्णय घेतला आणि ज्या मतदान केंद्रांवर 10,000पेक्षा अधिक मतदार मतदानासाठी येणार आहेत, मुंबईतील सर्वच मतदान केंद्रांवर या रंगीत कार्पेटचा वापर केला जाणार आहे. तर मतदारांच्या सोयीसाठी रंगीत कार्पेटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. विधानसभा निवडणुकीचं मतदान हे 20 तारखेला असेल आणि निकाल 23 तारखेला असेल, मतमोजणी 23 तारखेला असेल आणि याच पार्श्वभूमीवर आता निवडणूक आयोग आता सतर्क झालेला आहे. निवडणूक आयोगाकडून सोयी सुविधा पुरवल्या जात आहेत. मतदारांच्या सोयीसाठी रंगीत कार्पेटची व्यवस्था करण्यात आलेली आहे.